वडिलांची शिस्तप्रियता. प्रत्येक मध्यमवर्गीय घरात बाप आणि मुलाचे किरकोळ कारणासाठी का होईना भांडण होतंच.
तो घाबरत घाबरत हॉलमध्ये गेला. दरवाजाजवळ सुस्वागतम लिहिलेली चटई होती. त्याच्या लक्षात आलं की ती चटई दुमडली आहे. कुणाच्या तरी पायात अडकेल म्हणून त्याने चिडूनच ती चटई सरळ केली. त्याने पाहिले की समोरच्या काही खुर्च्यावर इंटरव्ह्यू देण्यासाठी उमेदवार बसले होते. ते ओळीमध्ये बसले होते. जसा नंबर यायचा तसं तसं ते आत इंटरव्ह्यूला जायचे. तो सुद्धा त्या ओळीमध्ये त्याचा नंबर येण्याची प्रतीक्षा करत बसतो. अनेक उमेदवार मुलाखत खोलीत प्रवेश करून लगेच दुसऱ्या दरवाजातून बाहेर पडताना दिसत होते. त्यामुळे मुलाखतीत काय प्रश्न विचारतात याचा अंदाज कुणाकडूनही मिळत नव्हता. त्याचा नंबर येतो. तो दचकत दचकत आत गेला आणि न घाबरता मुलाखतीसाठी उभा राहिला. मुलाखत घेणाऱ्या ऑफिसरने त्याला खुर्चीवर बसायला सांगितले. नंतर त्याच्याकडून प्रमाणपत्रे घेतली आणि त्याला कुठलाही प्रश्न न विचारता विचारले की तुम्ही कामावर कधी हजर होऊ शकता. त्याला काही समजेना की हा मुलाखतीतील विचारायचा एक ट्रिकी प्रश्न आहे किंवा एक संकेत आहे की मला नोकरीची ऑफर दिली गेली आहे. तो पूर्णपणे गोंधळून गेला. तुम्ही काय विचार करत आहात असे त्या बॉसने विचारले. आम्ही येथे कोणालाही प्रश्न विचारत नाही. काही प्रश्न विचारून आम्ही कोणाच्याही कौशल्याचे मूल्यांकन करू शकणार नाही. म्हणून आम्ही चाचणी घेऊन व्यक्तीच्या वृत्तीचे मूल्यांकन करत आहोत. आम्ही उमेदवारांच्या वर्तणुकीवर आधारित काही चाचण्या ठेवल्या आणि आम्ही सर्वांवर CCTVद्वारे नजर ठेवली. आज आलेल्या कोणत्याही व्यक्तीने दरवाजाचे लॅच, स्वागत चटई, निरुपयोगी चालणारे पंखे किंवा दिवे नीट केले नाहीत. पण तुम्ही फक्त एकच असे उमेदवार होता ज्यांनी ते केले. म्हणूनच आम्ही तुम्हाला नोकरीसाठी निवडण्याचा निर्णय घेतला आहे, बॉस म्हणाला. त्याला खूप आनंद झाला. अचानक त्याला त्याच्या वडिलांनी सांगितलेली वाक्य आठवली. आपल्या वडिलांच्या शिस्त व सूचनावरून त्याची नेहमी चिडचिड आणि संताप होत होता. तो पूर्णपणे निघून गेला. त्याने रोज आपल्या वडिलांच्या सूचना आणि मूल्ये कामाच्या ठिकाणी पाळायचे ठरवले आणि खुश होऊन परत आपल्या घरी जायला निघाला. आपले वडील जे काही सांगतात ते केवळ आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे.
दगड आपोआप एक सुंदर शिल्पकला बनू शकत नाही, तर त्याला झालेल्या छिन्नीच्या घावांच्या वेदना त्याला शिल्प बनवतात. तसेच आपण एक सुंदर व्यक्तिमत्व आणि चांगला मनुष्य बनण्यासाठी आपल्याला स्वतःच्या वाईट सवयी सोडून देणं आणि वागणुकीत चांगला बदल घडवण्याची आवश्यकता असते. तेच आपले वडील करतात जेव्हा ते आपल्याला शिस्त लावतात. आई बाळाला भरवण्यासाठी तिच्या मांडीवर बाळाला उचलून घेते आणि खाऊपिऊ झाल्यावर तिला झोपवते. पण वडिलांचं तसं नसतं. ते बाळाला आपल्या खांद्यावर घेऊन ते जग दाखवतात जे ते पाहू शकत नाहीत. आपण आईचे दुःख तिच्याकडून ऐकून समजू शकतो, परंतु इतरांनी याबद्दल आपल्याला सांगितलं तरच पित्याची वेदना समजते. जिवंतपणी आईवडिलांच्या चिडण्यावर, रागण्यावर, रागवण्यावर अथवा सल्ला देण्यावर, त्यांच्या तत्वावर शांततेने विचार करा. आपलं खरंच चुकतं आहे का हे ठरवा. वागण्याचे ध्येय ठरवा. बघा काय हाती लागते. आईवडिलांचा आदर करा, त्यांना जपा, त्यांना आनंदी ठेवा. कोड कौतुक वेळ प्रसंगी धाकात ठेवी बाबा, कोड कौतुक वेळ प्रसंगी धाकात ठेवी बाबा, शांत प्रेमळ कठोर रागीट बहुरूपी बाबा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.